पोलीस आणि महानगरपालिका प्रशासन यांच्या ढिलाईमुळं, निष्क्रियतेमुळं त्या ठिकाणी मशिदीचं बांधकाम सुरू सुरू होतं.
मशिदीच्या शेजारची आमच्या एक हिंदू सतरा अठरा वर्षाची मुलगी एका शेजारच्या मुस्लिम लोकांना मुलानं घेऊन गेला.
पुण्यातील वारजे माळवाडी परिसरात गेल्या काही दिवसांपासून रफिक शेख व मोहम्मद शेख याने अनाधिकृत धार्मिक स्थळांचं काम सुरू केलंय. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाच्या परिपत्रकानुसार कोणत्याही धार्मिक स्थळाच्या बांधकामाकरिता गृह विभागाचा ना हरकत दाखला व महानगरपालिकेची परवानगी घेणे बंधनकारक आहे. परंतु सदर नियमांची पायमल्ली करून सदर धार्मिक स्थळांच्या ठिकाणी बहुसंख्येने अनेक अनोळखी लोक येत आहेत. पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत त्यांचे नमाज पठणाचे मोठमोठे आवाज येत असतात. सदर जागा आजही चारही बाजूंनी बंदिस्त करून घेतल्यामुळे आतमध्ये नेमके काय चालते हे कळून येत नाही. या ठिकाणी शेजारी अठ्ठ्याण्णव टक्के हिंदू लोकवस्ती असताना अशा कोणत्याही धार्मिक स्थळाची इथे काय गरज, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. अनोळखी लोकांमध्ये बांगलादेशी घुसखोर असण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळे महिलांमध्ये व स्थानिक नागरिकांमध्ये असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालंय. लहान मुलांना धार्मिक शिक्षणाच्या नावाखाली इतर धर्माविषयी द्वेष शिकवला जातोय का? इतर राष्ट्रांच्या लोकांच्या संपर्कात ही मुले आल्यास त्यांच्या हातून भविष्यात देशद्रोही कारवाई होण्याची शक्यता देखील हिंदू संघटनांनी वर्तवली आहे आणि त्यामुळे सर्व हिंदू संघटना याला विरोध करतायत.
गोकुळनगर पठार या ठिकाणी मी अनेक वेळेला तक्रारी केलेल्या आहेत. तिथं एक बेकायदेशीर मशीद उभी राहते आणि पोलीस आणि महानगरपालिका प्रशासन यांच्या ढिलाईमुळं, निष्क्रियतेमुळं त्या ठिकाणी मशिदीचं बांधकाम सुरू सुरू होतं. मागच्या वेळेला आम्ही या ठिकाणी आलो होतो, कारवाईसाठी पवारसाहेबांना भेटलो, परंतु प्रत्यक्ष कारवाई म्हणजे फक्त चार पत्रे काढले गेले आणि बाकी इमारत तशीच ठेवली. आता तिथं परत मशिदीचं काम जोरात सुरू झालं आहे, मग नमाज पडायला सुरुवात झाली आहे. पोलीससुद्धा असंच करतात. तर पोलिसांना आणि महानगरपालिकेला आमचं सांगणं आहे की तुम्ही सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे त्याचं उल्लंघन करू नका. सुप्रीम सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, अर्ज मिळाल्या क्षणी ते डिमॉलिश झालं पाहिजे. कोणते बेकायदेशीर धार्मिक अतिक्रमण असेल तर अर्ज नागरिकांनी दिला तर ताबडतोब ते तोडून टाकलं पाहिजे. परंतु या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन महापालिका प्रशासन करत नाही, पोलीस करत नाहीत, हे आम्हाला अतिशय चुकीचं वाटतं. या ठिकाणी महापालिकेचा एक अभियंता आहे, तो गोरगरिबांना दमदाटी करून पैसे वसूल करतो, त्यांच्यावर कारवाई करतो, पण मशिदीच्या लोकांच्याकडे मात्र दुर्लक्ष करतो.
जय श्रीराम. मी राम कुंभार, गोकुळनगर पठार, वारजे माळवाडी, पुणे. सध्या आपण बघतोय जिकडं तिकडं बांगलादेशी लोकांचा सुळसुळाट झालेला आहे. अनधिकृत लोक आपल्या इकडं पुण्यामध्ये सापडायला लागलेले आहेत. अशाच प्रकारे आमच्या इथं एक अनधिकृत बांधकाम होऊन तिथं मशीद सदृश्य काम चालू आहे. तिथं बऱ्याच बांगलादेशी सदृश्य लोकांची ये जा सुरू झालेली आहे. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी दोन तीन वर्षापूर्वीपासून पोलीस स्टेशनला हे जं आम्ही पत्र दिलेलं आहे, त्याच्यावर कारवाई करण्यासाठी सांगितलेली आहे. तिथं मशिदीसारखे काय काय उद्योग चालू झालेले आहेत, पण त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नाही. ह्याच्याबरोबरच हे झाला एक लँड जिहादचा प्रकार, लव जिहादचंही तिथं एक प्रकरण आहे. मशिदीच्या शेजारच्या आमच्या एक हिंदू सतरा अठरा वर्षाची मुलगी एका शेजारच्या मुस्लिम लोकांनं मुलानं घेऊन गेला. दोन तीन वर्ष राहिल्यानंतर तिला आज सोडून दिली. अक्षरशः तिचा संसार उद्ध्वस्त झाला आहे. आता परत त्या जागेवर मुस्लिम लोकांनी नमाज पडणे हे चालू केलेलं आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की याच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे. मागं त्यांनी फक्त एक नोटीस चिटकवायचं काम केलं मागच्या बाजूला आणि एक चार पत्रे काढले आणि कारवाई झाली म्हणून सांगितलं. आता परत तिथं अनेक जणांचा वावर सुरू झाला आहे. काहीतरी मोठी घटना घडल्यानंतर जागं होण्यापेक्षा आता आपल्या प्रशासनानं आणि बांधकाम खात्यानं याच्यावर त्वरित, जसं हायकोर्टाचा निर्देश आहे की कोणतंही अनधिकृत बांधकामाचं तुम्हाला तक्रार अर्ज आल्यानंतर जस्ट लगेच ते तात्काळ ते डिमोलाइज केलं पाहिजे, तर त्या नियमानुसार त्यांनी याच्यावर कारवाई करावी आणि या संदर्भात कोणतीही कारवाई नाही झाली.